AW पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते सर्वांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, या ठिकाणी काहींचे फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहेत, काहींचे Form Pending झालेले आहेत, तर काहींना रिसबमिट ऑप्शन आलेला आहे. बघा, या नवीन वेबसाईटमध्ये एक अपडेट आलेला आहे. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना रिसबमिट हा ऑप्शन येत आहे. तर तो रिसबमिट ऑप्शन कसा आपण भरायचा आहे आणि अप्रुव्हल असेल तर त्याचं कशा प्रकारे होत आहे, चेकिंग कसं होत आहे, हे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्रामची लिंक असेल किंवा इतर सर्व ऑनलाईन कसा फॉर्म भरायचा, काय करायचं ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे. यानंतर पहा, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जी काही वेबसाईट आहे, फॉर्म भरायची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यानंतर पूर्णपणे पेज तुम्हाला व्यवस्थित लोड होऊन द्यायचा आहे. व्यवस्थितपणे जास्त स्क्रोल करा. या ठिकाणी पहा, तुम्हाला पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या दिसते. पोर्टलवर एकूण मंजूर अर्जांची एकूण संख्यासुद्धा या ठिकाणी दिसत आहे. व्यवस्थितपणे स्क्रोल करा. त्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि व्यवस्थित कॅप्चा भरून तुम्हाला लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कॅप्चा व्यवस्थित भरून घ्या. जर तुम्हाला कॅप्चा चुकला तर तुम्ही या ठिकाणी रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅप्चा व्यवस्थितपणे भरून घ्या आणि भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि पेज लगेच तुम्हाला लोड होईल. कदाचित वेळसुद्धा लागू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही एक पुन्हा पुन्हा ट्राय करू शकता. पुन्हा व्यवस्थित स्क्रोल करा. लॉग इन पेज झालेलं आहे. पेज व्यवस्थित लोड होऊन द्या. यानंतर तुम्हाला केलेले अर्ज या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पुन्हा पेज लोड होऊ द्या, प्रॉब्लेम येऊ शकतो. या ठिकाणी पहा, जे काही फॉर्म भरलेले आहेत मी ते सर्व या ठिकाणी काय झालेले आहेत या ठिकाणी दिसत आहेत. यामध्ये जे काही फॉर्म आहे ते एक आहे तो पेंडिंगमधला फॉर्म आहे, दुसरा फॉर्म आहे तो अप्रूव्हल झालेला आहे फॉर्म आणि तिसरा आहे तो रिजेक्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी रिसबमिट हा ऑप्शन माझ्याकडे आलेला आहे. आता आपण या ठिकाणी अप्रूव्हल झालेल्या फॉर्मवरती क्लिक करूया. उजव्या साईडला जो डोळ्याचं जे चिन्ह आहे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तो कशा प्रकारे अप्रूव्हल झालेला आहे, कसा सिलेक्ट केलेला आहे, त्याचं रिझन काय आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी पहा, अप्रूव्हल झालेला जो काही फॉर्म आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी पहा, जे काही लास्टला टिप्पण्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये बघा, हा फॉर्म आहे तो अगदी डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह झालेला आहे. याच्यामध्ये रिमार्क दिलेला आहे की तुम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि त्याच्यामुळं बघा व्हिलेज लेवलला हा पेंडिंग आहे, परंतु कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही यामध्ये. म्हणजे या महिलेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत हे आपल्याला आता या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळं अप्रूव्हल होणं एवढंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. व्हिलेज लेवलला तो ॲटोमॅटिकली काय होईल, अप्रूव्हल होईल. आता यानंतर आपण रिसबमिट म्हणजे जो रिजेक्ट झालेला फॉर्म आहे तो या ठिकाणी चेक करायचा आहे. त्यासाठी जे काही उजव्या साईडला जे डोळ्याचं चिन्ह आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करूया. त्याच्यानंतर आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे.
कॅप्चा व्यवस्थित भरला की लगेच व्हॅलिडेट आधार या ठिकाणी क्लिक करा. पेज थोडं लोड होईल आणि तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म या ठिकाणी लगेच ओपन होईल. यानंतर पेज पूर्णपणे शेवटपर्यंत स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी पहा, ॲडमिन टॅब डिस्ट्रिक्ट लेवल हा फॉर्म चेक करण्यात आलेला आहे आणि रिसबमिटचं स्टेटस सांगितण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रिमार्क दिलेला आहे की आधार कार्ड not upload आणि रिझन सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, प्लीज अपडेट आधार नंबर आणि डॉक्युमेंट्स. म्हणजे या कारणामुळे आधार कार्ड व्यवस्थितपणे अपलोड केलं नाही किंवा आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करण्यात आलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे काय केलेलं आहे, या ठिकाणी हा फॉर्म रिसबमिट करण्यासाठी आलेला आहे. आता आपण डॉक्युमेंट्स सर्व काही अपलोड करूया. आता त्यासाठी पहा, या ठिकाणी अपलोडवरती क्लिक केलेलं आहे. आधार कार्डची समोरील बाजू या ठिकाणी अपलोड करायची आहे. या ठिकाणी डायरेक्ट अपलोड मी तुम्हाला करून दाखवतो आहे. अपलोड या ठिकाणी अपलोडिंग होत आहे. त्याच्यानंतर तुम्ही व्ह्यूज फाईलसुद्धा करू शकता एकदा अपलोड झाल्यानंतर. आता या ठिकाणी आपण आधार कार्डची दुसरी बाजू आहे ती या ठिकाणी अपलोड करतो आहे. दुसरी बाजू म्हणजे जी काही बॅक साईडला तुमचा जो ॲड्रेस असतो तो ॲड्रेस या ठिकाणी ॲड्रेसची बाजू आहे ती आपण या ठिकाणी काय करत आहोत, अपलोड करत आहोत. यानंतर तुम्हाला बघा, फाईल अपलोडेड सक्सेसफुली असं तुम्हाला ग्रीन टिकमध्ये दिसत आहे. यानंतर पहा, बँक पासबुकसुद्धा आपण काय केलेलं आहे, अपलोड केलं नाही, त्याच्यामुळे बँक पासबुकसुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे या ठिकाणी. आता आपण या ठिकाणी बँक पासबुक अपलोड करतो आहे. व्यवस्थितपणे बँक पासबुक तुम्ही फ्रंट बाजू जी आहे त्या ठिकाणी तुमचा फोटो वगैरे असतो, तुमचा जे काही अकाउंट नंबर असतो तो या ठिकाणी असतो, ती बाजू आपल्याला अपलोड करायची आहे. फाईल अपलोडेड सक्सेसफुली असं तुम्हाला ग्रीन टिकमध्ये दिसेल. तुम्ही सर्व व्ह्यू फाईल पाहून व्ह्यू फाईलवरती क्लिक करून तुम्ही तुमचे सर्व फाईल्स काय आहे एकदा चेक करू शकता. आता त्याच्यानंतर सबमिट करण्यापूर्वी तुमचा जो काही डाटा आहे तो एकदा काय करायचा आहे, व्यवस्थितपणे तुम्ही एकदा चेक करा, सर्व काही माहिती बरोबर आहे का, सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत का, सर्व माहिती एकदा तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा रिसबमिट करण्याची वेळ येऊ नये. या ठिकाणी पहा, संपूर्ण डॉक्युमेंट्स तुमचे जे काही अपलोड केलेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी आधार कार्डच्या समोरील बाजू, मागील बाजू, जे काही शाळा सोडल्याचा दाखला असेल, अर्जदाराचा फोटो असेल किंवा इतर केशरी रेशन कार्ड असेल, ती जे काय असेल ते तुमचे डॉक्युमेंट्स सर्व त्या या ठिकाणी व्यवस्थितपणे तुम्हाला एकदा चेक करायचे आहेत. फायनल सबमिशन करण्यापूर्वी हे सर्व काही करायचं आहे. जो काही तुम्हाला कॅप्चा दिलेला आहे यानंतर तुम्हाला कॅप्चा अगदी व्यवस्थितपणे टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी सबमिट या ठिकाणी क्लिक करा, कॅप्चा टाकलेला आहे. यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेटेड अशा प्रकारे तुम्हाला ग्रीन टिकमध्ये दिसेल. बघा, पहिला माझ्याकडे जो काही शेवटचा फॉर्म रिसबमिट होता तो आता पेंडिंगमध्ये दिसत आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पुन्हा रिसबमिट करू शकता आणि पेंडिंगला तुमचा फॉर्म पुन्हा रिचेकिंगसाठी.